तर आपलं आर्थिक नुकसान, आपण गावासाठी एवढा वेळ देतो ती सगळं, मग आपल्या जगण्याला अर्थ काय?
नमस्कार, मी गणेश शिंदे. आपण पाहता G MARATHI NEWS. बातमी म्हणजे पारदर्शकता. अशीच एक पारदर्शकता दाखवण्यासाठी आपल्या बरोबर सरपंच आहेत, जे की मिरगणे आहेत. त्यांनी काम केलेलं आहे, त्या कामाचं बिल त्यांना अद्याप मिळालेलं नाही. काय व्यथा आहे त्यांच्या, कशामुळे बिल मिळालं नाही किंवा कशा प्रकारे त्यांनी काम केलं, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. आपल्याबरोबर शिवकन्या मिरगणे हे आहेत, जे की चालू सरपंच आहेत आणि त्यांचे पती आहेत, जे की त्यांचे पती आहेत, त्यांना पूर्ण कामाचं डिटेलेशन कसं आहे आपण सरपंचांना विचारण्याच्या अगोदर कामाची कशा प्रकारे सुरुवात केली, काय कशा प्रकारे काम केलं, आपण त्यांना पंडित मिरगणे आपल्याबरोबर त्यांना विचारूया. सर, काय सांगता येईल, म्हणजे बिल तर तुमचं अडकलेलं आहे, परंतु तुम्ही कामाची सुरुवात कधी केली, कशा प्रकारे केली, शासनाचे सगळे तुम्ही निर्देश म्हणजे पाळलेत?
हे काम जिल्हा परिषदकडून स्मशानभूमी सुशोभीकरण व कॉन्क्रीट रस्ता करणे अशा प्रकारचं काम होतं. सदर काम हे ह्या कामाला प्रशासकीय मान्यता 5 फेब्रुवारी 2024 रोजी मिळाली होती आणि त्याचा आम्हाला कार्यारंभ आदेश जो आहे जो की आपल्या पंचायत समितीकडून 6 मार्च 2024ला मिळाला. त्याच्यानुसार आम्ही टेंडर तयार केलं, टेंडर बंच तयार केले, ते पंचायत समिती स्तरावर बांधकाम विभागाला मी सादर केले. त्याच्या पूर्ण सर्व कागदपत्राची पूर्तता करून आम्ही ह्या कामाला सुरुवात केली. हे काम सुरुवात 14 मार्च 2024ला आम्ही पहिल्यांदा कामाला सुरुवात केली. त्यावेळेस त्या कामावरती जे कामाच्या जी आहेत मॅडम, जाधवर मॅडम, त्या स्वतः प्रत्यक्ष त्या ठिकाणी हजर होत्या. मुरुमीकरण करण्यासाठी 14 मार्चला आम्ही 24ला सुरुवात केली आणि तिथून परत ज्यावेळेस मटेरियल खरेदी आम्हाला करायचं होतं, ते मटेरियल सिमेंट असेल, खडी असेल, ह्या गोष्टी आम्ही टेस्ट रिपोर्टसाठी दिलेल्या होत्या. त्याचा आम्हाला टेस्ट रिपोर्ट आम्हाला 19 मार्चला मिळाला. ज्यावेळेस आम्हाला 19 मार्चला टेस्ट रिपोर्ट मिळाला त्याच्यानंतर आम्ही कॉन्क्रीट रस्त्याला 21 मार्चला कामाला सुरुवात केली कॉन्क्रीट रस्त्याची आणि ते काम 25 मार्चला संपलं. हे सगळं काम करत असताना त्या विभागाच्या जी जाधवर मॅडम ही प्रत्यक्ष त्या ठिकाणी वेळोवेळी यायच्या, कामाची मोजमापं घ्यायच्या, आम्ही सिमेंट किती वापरतोय, काय करतोय, सगळे पडताळणी करायच्या आणि त्यांच्या देखरेखीखाली आम्ही एक काम ग्रामपंचायतीनं पूर्ण केलेलं आहे.
त्यांनी कधी तुम्हाला असा प्रश्न विचारला नाही का की त्यांच्या तुम्ही MB केलेलं आहे बरोबर का, तर MB प्रमाणे कधी काम केलंय का तुम्ही, किंवा सिमेंट एवढं कमी वापरले असं त्याच्या वेळोवेळी कधी तुमच्याकडे तक्रार केल्या होत्या का, असं काय झालंय तुमचं?
नाही, स्वतः मॅडमच हजर असल्यामुळे तक्रारीचा काही विषय त्यावेळेस आलाच नाही. स्वतः जी हजर असायच्या,
त्यांच्या MB प्रमाणे किंवा मॅडमच्या देखरेखीत तुम्ही पूर्ण काम केलेलं आहे. मग तुम्ही बिलाची मागणी करत असताना मॅडमकडून काय तुम्हाला आश्वासन देण्यात येते किंवा काय अडचण काय येतात असं तुम्ही कधी प्रश्न विचारला असेल की
मॅडमनं आमचं 25 मार्चला काम संपल्यानंतर स्वतः मॅडम 26 मार्चला पुन्हा कामावर आल्या. पूर्ण कामाची मेजरमेंट 26 मार्चला घेतली. त्या प्रकारे त्यांनी MB बनवली. MB वरती त्यांनी ह्या इथले जे इंजिनियर आहेत चव्हाण साहेब, त्यांनी ती MB पूर्ण तपासली आणि चेक करून सह्या करून ती पूर्ण तपासण्यासाठी सोलापूरला एक्झिक्युटिव्ह इंजिनियर यांच्याकडे पाठवली. त्या ठिकाणी ती त्या अधिकाऱ्यांनी पूर्ण MB तपासून परत इकडं बिलासाठी पंचायत समितीला पाठवली.
मग सगळी प्रोसेस तर झाली म्हणताय तुम्ही, मग अडचण काय येते तुम्हाला?
म्हणजे
म्हणजे तुम्ही तुमच्या कामाचा अहवाल तुम्ही मॅडमकडे दिला किंवा मॅडमनी तो अहवाल जिल्हा परिषदला दिला असेल, त्यांच्याकडून तुमचं पूर्ण कामाचं जे आहे ते पूर्ण सह्या वगैरे झालेले आहे तुमच्या, तरी देखील मॅडमकडून काय आश्वासित करण्यात येते तुम्हाला की बिलाचं काय झालंय?
गावातील काही 3-4 अशा व्यक्ती आहेत की प्रत्येक कामात खोड्या घालणे, त्या अधिकाऱ्यांना फोन करणे, तक्रारी देणे, जेणेकरून कामं गावात झाली नाही पाहिजेत, अशा प्रकारच्या व्यक्ती आहेत. त्यांनी वारंवार एकाच कामावर 10-10 तक्रारी एका एका व्यक्तीने दिल्या.
बरं, तुमच्या कामाबद्दल काय तक्रारी प्राप्त झाल्या? तुम्ही याचा कधी आढावा घेतलाय का?
हो, मी ती माहिती घेतली, त्यांच्याकडनं अर्ज देऊन सगळे डॉक्युमेंट्स मागून घेतल्या. ती पूर्ण तक्रारीचा बंचच आहे माझ्याकडं. त्याच्यानुसार मी बघितलं तर ई टेंडर केलं नाही. हो, आम्ही ई टेंडर केलं नाही, ठीक आहे, बरोबर आहे, केलं नाही, पण माझ्याकडे शासनाचा GR आहे 7 जुलै 2024चा. त्या GR नुसार त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे या GR मध्ये की 10 लाखापर्यंतचे टेंडर करायची आवश्यकताच नाही असं शासन म्हणतंय 7 जुलै 2021 GR नुसार. परंतु आम्ही
3 लाखाच्या मर्यादा वाढवून त्याची 10 लाखाची मर्यादा झाली आहे.
10 लाख केली. आता 2000 नवीन ह्याच्यामध्ये तर तो आता 15 लाखापर्यंत गेलाय.
जो की 75,000 पेक्षा जास्त जर तुमचा इन्कम असेल ग्रामपंचायतीचा तर तुम्हाला 15 लाखापर्यंत इंटेंडिंग करणं गरजेचं नाही असा देखील त्यांच्याकडे अहवाल आहे. आणि 3 लाखापासून 10 लाखापर्यंत केलेला असा देखील GR आहे. तक्रारी काय सांगतायत, म्हणजे काय तक्रार आल्यात की
ठीक आहे, पहिली ही तक्रार. त्याच्यानंतर त्यांचं असं म्हणणं आहे की कुठं आम्ही लोकसहभागातून काम केलं. लोकसहभागातून काम केलं तर त्यांनी दाखवावं कुणाकडनं वर्गणी गोळा केली आहे, कुठनं मटेरियल आणलं, त्यांनी ग्रामपंचायतीची परवानगी घेतली का तिथं काम करायला. पुन्हा तिसरी तक्रार आली की निकृष्ट दर्जाचं काम केलं. मी आज बी आपल्या माध्यमातून विनंती करतो सगळ्या अधिकाऱ्यांना, शिवसाहेबांना सुद्धा विनंती करतो, तुम्ही आज बी कामावर या. जरी आजही रस्त्याचा कुठला खडा निघाला असला तर मला 1 रुपया पण देऊ नका. आज 1 वर्षानंतर बोलवतोय मी.
तुम्ही मटेरियल आणि त्याचे पावते आहेत का तुमच्याकडे, किंवा तुम्ही ज्या ठिकाणी आणले त्याचा काय तुमच्याकडे पुरावा आहे का?
मी माझ्याकडे जे बी लोक कामाला होते, ज्या लोकांकडनं मी काम करून घेतलं, त्या लोकांनी ज्या ज्या दिवशी कामावर होते त्या सगळ्याच्या हजेरी आहे माझ्याकडे.
बरं,
किती दिवस लोक कामाला होती त्याची हजेरी आहे. आणि ज्या दुकानातनं मी मटेरियल खरेदी केलंय त्या प्रत्येकाच्या पावती आहेत आणि हे सगळं मी BDO साहेबांना सगळं दिलेलं आहे. ही सगळा डाटा देऊनच मी 101 ते 101 पानाचा बंच त्यांना टेंडर बंच सहित सगळं दिलंय आणि त्याच्यानुसार मी त्यांना बिल मागणी करतोय. परंतु गेली 10 महिने झालं मला विनाकारण त्रास दिला जातोय, का तर कुणीतरी वर राजकीय दबाव आणतोय त्यांच्यावरती आणि तक्रारी द्यायला लावतोय आणि बिल काढू नका असा का फक्त महिला सरपंच आहे, मी माजी सरपंच आहे. मी याच्या आधी लोकनियुक्त सरपंच होतो. माझा कार्यकाल संपल्यानंतर माझी पत्नी त्या ठिकाणी लोकनियुक्त सरपंच झाली. मग ह्याचा त्रास त्यांना होतोय म्हणून ही वारंवार तक्रारी देणं, गावातल्या विकासाला खीळ घालण्याचा फक्त कार्यक्रम चालू आहे.
पाहिल्यात की कुठेतरी राजकीय दबाव आहे असं यांना वाटतं आहे आणि जे अधिकारी वर्ग आहे ते पूर्ण याची कागदपत्राची पडताळणी करून देखील अद्याप त्यांचं बिल देत नाही असं कुठेतरी निदर्शनाला येत आहे. आपल्या बरोबर सरपंच आहेत, काय सांगता येईल तुम्ही कामाची पाहणी वेळोवेळी केली असेल किंवा मॅडम बरोबर तुम्ही चर्चा केली असेल, तुम्ही कधीतरी बिल मागण्यासाठी देखील गेला असाल, काय मॅडम काय सांगतात तुम्हाला?
काही आम्ही कामाचं पूर्ण बिल पूर्ण काम झाल्यानंतरच आम्ही बिल मागतो. मग काय प्रत्येक वेळेस गेले आता देतो परत देतो, पण कुठं कामच मग गावातून तक्रारी जातात. गावातून 2-3 व्यक्ती कुठं जुनंच काम आहे त्याचंच बिल मागतात. मग जुनं काम आहे तर ही ही कागदपत्र कसे आहेत? पण त्यांनी पूर्ण ही करून दिले ना, मग जुनं काम असेल तर बिल कसं मागू?
पण तुमच्याकडे वेळोवेळीचे फोटो देखील आहेत, मॅडमने वेळोवेळी तुमच्या कामावरती देखरेख केलेली आहे, जुन्या कामाचं कसं काय बोलताय?
नाही, वेळोवेळी मॅडम येत होत्या, पूर्ण त्यांच्या ह्याच्या देखरेखीखालीच काम पूर्ण केलं आहे मी. मॅडम पूर्ण असं हिस्सा घ्यायच्या, किती झालं आहे, कमी नाही, बरोबर आहे का, सगळं उंची वगैरे सगळं घेत होत्या, तर बरोबर आहे म्हणल्या. मग गावातून 2-3 व्यक्ती आहेत, तक्रारी करतात प्रत्येक वेळेस वेगवेगळं. आणि फक्त आम्ही केलं आता ही हे आम्ही केलेले ह्याच्यावरच तक्रारी जास्त आहेत. कारण की मी सरपंच आहे म्हणून का, महिला सरपंच आहे म्हणून असं आहे का?
मग यावरती तुमची मागणी काय असणार आहे? तुम्हाला जर बिल आता जर नाही मिळालं तर तुमचा काय पवित्रा असणार आहे?
आता हे बिल जर नाही मिळालं तर मी लोकनियुक्त सरपंच आणि माझे पती माजी सरपंच, सर हे नाही मिळालं, बिल जर नाही मिळालं तर 26 तारखेला आम्ही आत्मदहन करणार आणि त्याला जबाबदारी गावातील ही आणि बार्शी समितीचे पदाधिकारी हे त्याला जिम्मेदार राहतील.
काय सांगता सरपंच, जर असा पवित्रा घेतला तर कुठेतरी अधिकारी वर्ग हलेल असं वाटतंय तुम्हाला?
खरं सांगायचं म्हणजे आता हे कसं असं भावनिक, आम्ही आता 7 वर्ष झालं सांभाळतोय गाव, पण असा अनुभव कधी झाला नाही. पण कुठला तरी एखादा राजकीय पुढारी मोठा त्यांनी गावात इंटरेस्ट घेऊन अशा तक्रारी द्यायला लावणं, गाव विकासापासून वंचित ठेवणं ही चुकीचं आहे. जर एखादं गाव पुढे चाललं असेल, आज माझ्या ग्रामपंचायतीला शासनाचे वेगवेगळे पुरस्कार मिळाले,
हो, आम्ही पण ते पाहिले ऍक्च्युली तुम्हाला पुरस्कार मिळाले,
पण हे त्यांना कुठेतरी पटत नाही.
मग तुमच्याकडे 10 वर्ष सरपंच पद आहे, याचा कुठेतरी लोकांना
ठराविक लोकांना, गावातल्या लोकांना नाही, ही ठराविक 4-5 लोक त्यांना त्रास होतोय आणि त्याच लोकांकडून गावाला म्हणजे ग्रामपंचायतीला त्रास आहे.
काय शेवटी जसं सरपंच म्हटलं की आत्मदहनाचा तुम्ही पवित्रा घेतलेला आहे, काय इशारा असेल तुम्हाला?
नाही नाही, विचारा तर हीच आहे. मी तर हिला म्हणलं आपल्याला नको अशा भानगडीत पडायचं, हिचं म्हणणं आहे तर आपला उपयोग काय करून मग?
म्हणजे आपण
एक तर आपलं आर्थिक नुकसान, आपण गावासाठी एवढा वेळ देतो ती सगळं, मग आपल्या जगण्याला अर्थ काय? मग त्याच्यापेक्षा ही 4 लोक, 4-5 लोक आणि जो कोण यांचा वर जात असणारा पुढारी आहे, चट परत निस्तरतील, काय करायचं ते. आणि आम्ही यांना वैतागूनच हे करणार आहे.
पाहिलं की दाम्पत्य आहे, हे माजी सरपंच आहेत आणि ते चालू सरपंच आहेत, कुठेतरी वर्चस्व त्यांचं वाढतं हे कुठेतरी काही लोकांच्या मनामध्ये किंवा डोळ्यामध्ये खूपच असल्यामुळं कामाची क्वालिटी कुठेतरी ढासळली असं सांगण्यात किंवा जुनं काम आहे असं सांगण्यात किंवा काहीतरी कागदाची कुठेतरी जे की नाही आहे त्यांच्याकडे पूर्ण सगळं डिटेलेशन आहे आणि अधिकारी वर्ग देखील त्यांच्या सह्या पूर्ण करून कागदपत्र त्यांच्या जवळ आहेत, परंतु कुठेतरी एक मानसिक त्रास देणे हा तो कुठेतरी हेतू गावातल्या लोकांनी ठेवला असून त्यांच्यावरती कुठेतरी अन्याय होतो असं आता तरी वाटतं आहे. आणि ज्या अधिकारी आहेत, त्या जाधवर मॅडम असतील किंवा चव्हाण सर असतील, या लोकांना देखील याची आपण विचारणा करणार आहे, त्यांचं काय म्हणणं आहे ते या ठिकाणी बघणार आहेत. तोपर्यंत आपण यांचं जे 26 तारखेचं जे आंदोलन आहे किंवा तुमचे आत्मदहनाचा जो इशारा आहे तो देखील अधिकारी वर्गाने पूर्ण गांभीर्याने घ्यावा या ठिकाणी मी असे नमूद करतो. कॅमेरामॅन स्वामी गणेश शिंदे, G Marathi news, Barshi.